साटलोटं गोष्ट लग्नाची भाग एकावन्न. अग्नी, मला वाटलं नव्हतं मिस्टर रजत या थराला जातील. आपल्या मुलाचा बदला त्यांनी असा घेतला? सूर्यजीत म्हणाले. त्यांच्या मुलाला मी त्यांच्यासमोर लाथाबुक्क्यांनी मारलं होतं म्हणून त्यांनी बदला घेतला. त्यावेळी चूक रोनितची होती. अबोलीचा जीव गेला असता. असं परत कोणासोबत होऊ नये म्हणून मी त्याला आणि त्याच्या मित्रांना कॉलेजमधून काढून टाकलं होतं. अग्ने म्हणाला. हम्म. आता मिस्टर रजत यांचं काय करायचं? त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं, रणजित म्हणाले. नाही डॅड, मी त्यांना माफ केलं. सगळ्यात मोठी चूक तर कृतिकाने केली आहे, त्यांना आपल्या जाळ्यात ओढून, अग्नी म्हणाला. दादा, पण तू असं कसं त्यांना सोडू शकतो? आज तुला काही झालं असतं तर? तू मिस्टर रजतला माफ केलं असेल पण मी नाही. त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा मिळेलच. असं बोलून रज गौरव रागात तिथून निघून गेला. गौरव, सूर्यजीत म्हणाले पण त्याने ऐकलंच नाही. काका, त्याचा राग शांत करून येईल तो, समर म्हणाला. तसा सूर्यजीत यांनी डोक्याला हात लावला. अग्नी, तुला बेशुद्धीचं इंजेक्शन कोणी दिलं होतं? समर म्हणाला तसा अग्नी हसला. ज्यांनी मला तिथून सुटायला मदत केली त्यांनीच, तो म्हणाला तसा समर त्याच्याकडे बघायला लागला. आता खाली जे हट्टेकट्टे उभे आहे त्यांनी? समर शॉक होऊन म्हणाला. हो, त्यांनीच मला मदत केली आणि आजपासून ते माझे बॉडीगार्ड, अग्नेय म्हणाला. अग्नी, ज्यांनी तुला किडनॅप केलं तू त्यांच्यावर विश्वास कसा ठेवू शकतो? रणजित म्हणाले. डॅड, ते प्रामाणिक आहे, एवढंच कारण पुरेसं आहे. ते तो म्हणाला तसं रणजित यांनी होकारार्थी मान हलवली. अग्नेने विचार करूनच त्यांना ठेवलं असेल म्हणून ते काही बोलले नाही. अबोलीने डोळे उघडले तर तिला अग्ने दिसला नाही. तशी ती पटकन उठली आणि त्याला इकडे तिकडे बघायला लागली. मिस्टर सहस्त्रबुद्धे आपल्याला सोडून परत गेले का म्हणून ती घाबरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याला आवाज दिला. अबोली, मी इथेच आहे. तो दरवाजा उघडून आत आला. तो बाकीच्यांसोबत बोलून येतच होता. तितक्यात त्याला अबोलीचा आवाज आला. कुठे गेले होते तुम्ही? ती म्हणाली तसा तो तिच्याजवळ गेला आणि तिला जवळ घेतलं. इथेच होतो डॅड, काकासोबत बोलत होतो, तो तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. मला न सांगता कुठेही जायचं नाही, समजलं? ती त्याची कॉलर पकडून म्हणाली तसा तो हसला. हो समजलं, तो हसून म्हणाला. अबोलीने नंतर त्याला कुठेच जाऊ दिलं नाही. मुकेश, मृदुला, दीपक आणि जीविका पण त्यांच्या घरून निघून गेले. अबोलीला ते डिलेव्हरीसाठी घेऊन जाणार होते.
पण असं झाल्यामुळे ती अग्नेयला सोडून जायला तयार नव्हती. रंजना यांनी आम्ही तिची काळजी घेऊ असं सांग सांगून त्यांची काळजी मिटवली. हा गौरव कुठे गेला आहे? प्रमिला यांनी विचारलं. तो बाहेर गेला आहे, येईलच, सूर्यजित म्हणाले. त्यांना माहीत होतं त्यांचा मुलगे मुलगा कुठे गेला आहे आणि काय करायला गेला आहे. मिस्टर रजत, मिस्टर रजत, कुठे लपून बसला आहे? बाहेर ये. गौरव डायरेक्ट रोनितच्या घरी आला. त्याचा आवाज ऐकून रोनित बाहेर आला तसं गौरवने त्याची कॉलर पकडली. तुझा बाप कुठे आहे? तो खूप रागात रोनितला म्हणाला. तसा त्याचा अवतार पाहून रोनित पण घाबरला. डॅड रूममध्ये आहे. त्याच्या घशातून आवाज निघत नव्हता. त्याने कसं तरी बोलून त्याच्या डॅडच्या रूमकडे बोट दाखवलं. गौरवने त्याला बाजूला ढकललं आणि पायऱ्या चढून तो मिस्टर रजत यांच्या रूमकडे गेला. रोनित लगेच मदतीसाठी बाहेर यायला लागला तर बाहेरसुद्धा गौरवसोबत आलेले गार्ड होते. त्यांनी तिथल्या सगळ्यांना पकडलेलं होतं. रोनित यांचे गार्ड आधीच गार झालेले होते. ए हरामखोर, उठ. माझ्या भा भावाचा जीव घ्यायला सांगून तू इथे आरामात झोपला आहे? गौरवने मिस्टर रजत यांचे पाय धरून डायरेक्ट त्यांना बेडवरून सरकन खाली ओढलं. मिस्टर रजत जोरात जमिनीवर आपटले. मी काही केलं नाही, ते घाबरून म्हणाले. त्यांच्या पाठीला, डोक्याला चांगलाच मार बसला होता. तू काही केलं नाही? माझ्या दादाच्या जीवावर उठला तू आणि मी काही केलं नाही बोलतो हां? तू खूप मोठी चूक केली आहे आणि त्याची शिक्षा तुला आज मिळणार. हा गौरव सहस्त्रबुद्धे काय आहे तुला आज कळेल. गौरवने त्याचा एक पाय धरला आणि तसाच ओढत घेऊन निघाला. मिस्टर रजत यांना त्याने फरफटत पायऱ्यांवरून खाली आणलं. रोनित आपल्या डॅडला असं मार खाताना बघून गौरववर धावून गेला. पण गौरवने त्याच्या पोटात लाथ घातली. तसा तो पोट पकडून बसला. त्याला श्वासही घेता येईना इतकी जोरात त्याला गौरवची लाथ बसली होती. रोनित! मिस्टर रजत यांचा जीव रोनितकडे लागला. याच मुलाचा बदला घेतला ना तू माझ्या डॅ दादाला किडनॅप करून? आमच्या सगळ्यांचं प्रेम त्याच्यासोबत होतं म्हणून तो वाचला. पण आता तुम्हाला दोघांना माझ्यापासून कोण वाचवेल? गौरव असं म्हणाला आणि त्याने त्या दोघांना धुवायला सुरुवात केली. गौरवने आपला सगळा राग त्या दोघांवर काढला. त्यांचे हातपाय मोडून ठेवले. त्यांना बेल्टने झोडपून काढलं. गार्डमध्ये आले नसते तर ते दोघं गौरवच्या हातून मेलेच असते. सर, अग्ने सरांनी त्यांना सोडायला लावलं आहे. त्या गार्डने गौरवला पकडलं. अग्नेने गार्डला फोन करून गौरवला घेऊन यायला सांगितलं. परत आमच्या परिवाराकडे नजर वर करून बघायची हिंमत करायची नाही, नाहीतर जिवंत गाडेल मी तुम्हाला. गौरव जाता जाता त्यांना धमकी देऊन गेला.
गौरव घरी आला आणि त्याच्या रूममध्ये गेला. फ्रेश होऊन तो बेडवर बसला. अजूनही त्याचा राग आतल्या आत खदखदत होता. गार्ड मध्ये आले नसते तर त्याने त्या दोघांचा जीवच घेतला असता. अजून राग शांत झाला नाही का? अग्नेयचा आवाज आला तसा तो शांत झाला. गौरव काहीच बोलला नाही. त्याने फक्त दुसरीकडे चेहरा फिरवून घेतला. गौरव, अग्नेयने त्याला आवाज दिला पण तो काहीच बोलला नाही. अग्नेय त्याच्या शेजारी बसला आणि त्याने गौरवच्या खांद्यावर हात ठेवला. मला माहीत नव्हतं तुला इतका राग येतो, अग्नेय म्हणाला तसा गौरव त्याच्या गळ्यात पडला. तो रडत होता. दादा, तुला काही झालं असतं तर? मी खूप घाबरलो होतो, तो रडत म्हणाला तसं अग्नेयने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. मला काहीच होणार नाही. आणि तू कधीपासून असा रडका झाला? आता तुझं लग्न होईल. तुला असं रडताना बघितलं तर प्रियाला काय वाटेल? अग्नेय म्हणाला तसे त्याने डोळे पुसले. Good boy. अग्नेयने त्याचा चेहरा आपल्या हाताने पुसला. चल आता आपण दोघं मिळून केक बनवूया. तुझ्या वहिनीला केक खायचा आहे, अग्नेय म्हणाला तसा तो हसला. अबोलीचे दिवस भरत आले. अग्नेय आणि घरातले सगळे तिची काळजी घेत होते. ती दिवसा झोपायची आणि रात्री जागायची. अग्नेयला वैतागून सोडायची. तिला पोटामुळे नीट झोपता यायचं नाही म्हणून तिची चिडचिड व्हायची. सकाळी सगळेजण नाश्ता करत होते. अबोलीचं रात्रीपासून थोडं थोडं पोट दुखत होतं. अबोली, काय झालं? काही त्रास होत आहे का? रंजना अबोलीचा चेहरा बघून म्हणाल्या. आई, माझ्या पोटात दुखायला लागलं, ती पोट पकडून म्हणाली तसे सगळे अलर्ट झाले. अग्नेय तिच्या शेजारीच बसलेला होता. त्याने लगेच तिचा हात पकडला. गौरव पण उठून तिच्याजवळ आला. अग्नी, अनिशाला फोन कर, रणजित म्हणाले. सूर्यजित, प्रमिला तिच्याजवळ आले. तिला इथे बोलावण्यापेक्षा आपल्यालाच हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे. रंजना यांना समजलं की आता बाळा येण्याची वेळ झाली आहे. आ अबोलीच्या पोटात कळा निघायला लागल्या तसा तिला त्रास व्हायला लागला. अग्नी, चल तिला घेऊन, रंजना म्हणाल्या तसं अग्नेयने तिला दोन्ही हातांवर उचललं आणि बाहेर घेऊन आला. गौरव कार चालवायला बसला. अग्नेय आणि रंजना अबोलीला घेऊन मागे बसले. बाकी सगळे दुसऱ्या गाडीत बसले. सगळेजण तिला घेऊन हॉस्पिटलला निघाले. रणजित यांनी मुकेश यांना फोन करून सांगितलं तसे ते तिकडून निघाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, खूप त्रास होत आहे. ती रडायला लागली. अबोली, थोडा धीर धर, अग्नेय तिला म्हणाला पण त्याचाच धीर सुटत चालला होता. अबोली, आता बाळ येणार आहे मग थोडा त्रास होणारच ना? थोडं सहन कर बाळा, रंजना तिच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. थोड्या वेळात ते हॉस्पिटलला पोहोचले. अबोली लगेच आत घेतलं.
रत्नपारखी परिवार पण लगेच आला. अबोली मृदुलाला प्रमिला यांना विचारलं. मुलीच्या काळजीने त्या घाबरल्या होत्या. तिला आत घेतलं आहे, प्रमिला म्हणाल्या. सगळे बाहेर होते तितक्यात बाळाचा आवाज कानावर पडला. रंजना आणि मृदुला यांनी सोबतच देवाला हात जोडले. सगळे खुश झाले. नर्स त्या छोट्या पिल्लाला बाहेर घेऊन आली आणि ते आणि तिने ते छोटं बाळ अग्नेयच्या हातात दिलं. अभिनंदन, तुम्हाला मुलगा झाला आहे, ती नर्स म्हणाली. अग्नेयच्या डोळ्यात पाणी आलं. गौरवने त्याला बाळासहित हग केलं. कॉंग्रॅच्युलेशन दादा, तो खुश होऊन म्हणाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. सगळे बाळाला बघायला लागले. दीपकने आनंदात जीविकाला मिठी मारली. कॉंग्रॅच्युलेशन, तू आत्या झाली आहे, तो म्हणाला तशी ती खुश झाली. तुला पण कॉंग्रॅच्युलेशन, कारण तू मामा झाला आहेस, ती हसत म्हणाली. दोघेही खूप खुश होते. मृदुला, मुकेश, रणजित, रंजना, सूर्यजित आणि प्रमिला सगळे आजी आजोबा झाले म्हणून खुश झाले. अबोली अग्नेयने बाळाला रंजना यांच्याकडे दिलं आणि त्याने नर्सला विचारलं. त्या एकदम ठीक आहे. थोड्या वेळाने तुम्ही त्यांना भेटू शकता, ती म्हणाली तसा त्याने छातीवर हात ठेवला. मी काका झालो, गौरव मोठ्याने ओरडत म्हणाला. गौरव, हॉस्पिटल आहे हे, प्रमिला यांनी त्याला दटावलं. सॉरी, आता सगळ्यांनी बाजूला व्हा, मला माझ्या बच्चाला घ्यायचं आहे. गौरवने सगळ्यांना बाजूला केलं आणि रंजना यांच्याकडून तो बाळाला घेणार इतक्यात त्या बाळाला प्रियाने उचललं. तिला कळाल्यावर ती लगेच आली. आधी बाळाच्या काकूचा नंबर, ती म्हणाली तसा गौरव तिच्याकडे रागात बघायला लागला. काकू झाली नाहीस अजून तू, म्हणून आत्ता काकाचा नंबर दे त्याला इकडे. तो तिच्याकडून बाळ घ्यायला लागला. तुझ्या आधी बाळाच्या आत्याचा नंबर आहे, चल बाजूला हो. जीविकाने त्याला मागे ढकललं आणि तिने बाळाला घेतलं. तिच्याबरोबर दीपकने पण बाळाला हात लावला. हा तर सेम दादा आहे, जीविका म्हणाली तसे सगळे हसले. अबोलीला शुद्ध आली. तिने डोळे उघडून बघितले तर समोर अग्नेय होता. Thank you so much मला इतकं सुंदर गिफ्ट देण्यासाठी, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला तशी ती हसली. सगळे तिला भेटण्यासाठी आले. मृदुला यांनी बाळाला तिच्याजवळ दिलं तसे तिचे डोळे भरून आले. तिने अलगद त्याच्या गालावर हात फिरवला तसे त्या बाळाने डोळे झाकून घेतले. अबोलीने अग्नेयकडे बघितलं. मी घेतो थांब. अग्नेयने घेतल्यावर बाळाने लगेच डोळे उघडले तशी अबोली अवाक झाली.
हा तर दादाच्या टीममध्ये गेला, गौरव म्हणाला तसे अबोलीचे गाल फुगले. It's okay वहिनी, माझं बाळ तुझ्या टीममध्ये राहील, गौरव म्हणाला तसं प्रियाला कुठे तोंड लपवू असं झालं. आधी तुझं लग्न तर होऊ दे, पोरांचं स्वप्न बघायला लागला, रंजना त्याचा गाल पकडून म्हणाल्या. पाच दिवसांनी अबोलीला घरी आणलं. बाळाच्या स्वागताची तयारी जोरदार करण्यात आली. अनिशाने सांगितलं होतं की अबोलीमध्ये खूप वीकनेसपणा आला आहे, त्यामुळे अग्नेय तिची जास्त काळजी घ्यायचा. छोट्या अग्नीला सांभाळायला घरातले होते. बाळाचं बारसं खूप मोठं करण्यात आलं. जीविका आत्या असल्यामुळे त्याचं नाव तीच ठेवणार होती. जीविका दी, पटकन सांग काय नाव ठेवलं तू त्याचं? गौरवला नाव ऐकायची जास्तच घाई होती. जीविकाने बाळाच्या कानात नाव सांगितलं आणि नंतर तिने मोठ्या आवाजात त्याचं नाव सांगितलं, आरव. सगळ्यांना आरव नाव आवडलं. अबोलीला पण खूप नाव आवडलं. आपण कधी नंबर लावायचा? गौरव प्रियाला हळूच म्हणाला. आधी आपलं लग्न तर होऊ दे, ती लाजत म्हणाली तसा त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. लवकरच आपलं लग्न होईल, मग? मग काय? पाठीमागून समर म्हणाला तसं गौरवने लगेच तिच्या खांद्यावरून हात बाजूला केला. प्रिया लगेच तिथून पळाली. मग काय? समरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. असं दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकू नये, गौरव त्याचं ज्ञान पाजळत म्हणाला. आता तू सांगतो आहे म्हटल्यावर ऐकणारच ना. बरं मला सांग, तुला मुलगा हवा की मुलगी? समरने विचारलं. मला काहीही चालेल, गौरव म्हणाला तसा समर हसला. प्रिया दिली आहे ना तुला, ती लहान मुलांपेक्षा कमी नाही, तो हसत म्हणाला तसा गौरव पण हसायला लागला. रात्री सगळं आवरायला उशीरच झाला होता. अबोलीने आरवला झोपी लावलं आणि ती अग्नेयच्या कुशीत शिरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती म्हणाली. हम्म. तो तिला मिठीत घेऊन डोळे मिटून पडला होता. मला आता एक मुलगी हवी, ती म्हणाली तसे अग्नेयने खाडकन डोळे उघडले. काय? तो म्हणाला. मला आता मुलगी हवी आहे. ती त्याच्या छातीवर बोट फिरवत होती. अबोली, आपल्याला एकच मूल बस झालं, आता परत नको. तो म्हणाला तसं तिचं मन खट्टू झालं. अबोली, आपल्याला दुसरं होऊ द्यायचं नाही म्हणून काय झालं? अजून गौरव आहे ना, त्याचं बाळ आपलंच राहील, तो म्हणाला तशी ती हो म्हणाली. आणि त्याला मी माझ्या टीममध्ये आणेल, ती म्हणाली. ओके. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं आणि तिला किस केलं.
प्रिया आणि गौरवच्या लग्नाची डेट फिक्स करण्यात आली. अनिशाने पण गोड बातमी दिली, त्यामुळे समर खूप खुश होता. अग्ने अबोली त्या दोघांसाठी खुश होते. दोन वर्षानंतर आरव आता दोन वर्षाचा झाला होता. घरात सगळीकडे पळायचा. रंजना आणि प्रमिला यांचा दिवस त्याच्या मागेच जायचा. प्रियाला दिवस होते. तिचे दिवस भरत आले होते. एक दिवस तिला खूप त्रास व्हायला लागला म्हणून तिची डिलिव्हरी सातव्या महिन्यातच झाली. बाळ खूपच नाजूक होतं. तिची हालत खराब झालेली होती. गौरव पण टेन्शनमध्ये होता. डॉक्टरांनी बाळ वाचणार नाही असं सांगितलं, पण सहस्त्रबुद्धे परिवाराने हार मानली नाही. गौरवच्या बाळाला त्यांनी वाचवलं. बाळ सुखरूप आहे कळाल्यानंतर गौरव प्रिया खूप रडले होते. त्या बाळाचा जास्त सांभाळ अबोलीने केला. ते पूर्ण तिच्या बाजूनेच होतं. जीविकाने गौरवच्या बाळाचं नाव अंशुमन ठेवलं. सगळे त्याला प्रेमाने अंशू म्हणायचे. अंशू म्हणजे दुसरा गौरवच होता. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. आणि हो, पुढचा भाग हा लास्ट भाग असणार आहे, त्यामुळे कमेंट नक्की करा.